मागील 4 दिवसांपासून सीमेवर तणाव आहे. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तान चवथळला आहे. पाकिस्तानकडून सातत्याने भारतावर हल्ले केले जात आहेत. जम्मू काश्मीरपासून गुजरात आणि राजस्थानमधील विविध सीमा भागात पाकिस्तानकडून सातत्याने गोळीबार, ड्रोन हल्ले आणि बॉम्ब हल्ले केले जात आहेत. शुक्रवारी मध्यरात्री पाकिस्तानने भारताची राजधानी दिल्लीवर देखील फतेह 2 क्षेपणास्त्र सोडलं होतं. मात्र भारताने हे मिसाईल हाणून पाडलं आहे. एकीकडे सीमेवर भारत पाकिस्तानमध्ये संघर्ष वाढत असताना आता पुण्यातील पिंपरी रेल्वे स्थानकाजवळ 9 बॉम्ब शेल आढळले आहेत. हे सर्व बॉम्ब शेल निकामी आहेत. मात्र शुक्रवारी दुपारी 12च्या सुमारास ही घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या भंगाराच्या दुकानाजवळ शुक्रवारी दुपारी जुने बॉम्ब सेल आढळून आले. घटनेची माहिती मिळताच पिंपरी पोलीस बॉम्ब शोधक पथक आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पिंपरी रेल्वे स्थानकाजवळ धाव घेतली. बॉम्ब शोधक पथकाने बॉम्ब सेल ताब्यात घेतले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. मात्र आणखी बॉम्ब सेल अथवा संशयित वस्तू आढळून आल्या नाहीत. आढळलेले बॉम्ब सेल संरक्षण विभागाकडे दिले जाणार आहेत. यावर प्रतिक्रिया देताना पिंपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलग यांनी सांगितले की पिंपरी रेल्वे स्टेशनजवळ शुक्रवारी दुपारी 9 बॉम्ब सेल आढळून आले. हे सर्व बॉम्ब सेल निकामी झाले आहेत. त्यांना एका खड्ड्यात पुरून ठेवण्यात आले आहे. 2 दिवसानंतर हे बॉम्ब सेल पुढील तपासणीसाठी संरक्षण खात्याच्या ताब्यात देण्यात येणार आहेत.